आज निघालो आईकडं, दळप घेतले बघा. आज मस्त ऊन पडलंय. तर लावल्या भाजीपाला, काय फुलं घ्यायच्यात.
मुंग्या लागल्यात ना त्या.
हे बघा, एक फुलं घेतलं. चला आवरलं.
एक एक किल्ल.
म्हणजे तिकडच्या घरात ठेव. चला आप्पा बघा आमचे कांदा चिरा सोलायला लागले. तर स्वयंपाक करायचा आज. फ्लावर.
इथं आणि कोणतर बाई साडी टाकायला. अक्का तू तर पूजा कर गार्मेंट मध्ये.
काय काय मग यांचं काय समजा ना मला.
हा फ्लावर एवढा चिरलाय. हो बघा, हे बघा फ्लावर एवढा सोडलाय. अरे आवाज बंद कर की टीव्हीचा,
अरे बंद करायला
आवाज बारीक कर रे.
ऐकूया नाही तर परत मला.
मी चिराले फ्लावर. आमचे फोडाले नारळ. स्वयंपाकाची तयारी चालली.
त्याला आणि कांदा चिरा भात तर
जा की रे.
हा हा.
बरोबर केल्यावर चिरा.
अरे थांबा नाही तर
मग काय करायचं?
होय, माझं तर मोबाईल.
ए, जा की आण जा.
अरे होय की, थांब जरा.
अरे ओके ओके पिद्या पिद्या
अरे मावशी.
का दोन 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 बास की.
दोन आण.
हा जा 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 जावा जावा.
करा. शंकर आत्ता आलाय.
चालू झालं.
नमस्ते.
शंकर
नमस्ते. आणि काय करायला ते कॉम्प्युटरवर? कॉम्प्युटरच नो,
लॅपटॉप
लॅपटॉप.
लॅपटॉप.
कॉम्प्युटर.
हा लॅपटॉप.
शॉपिंग.
ही पण आत्ता आले. ही लागल्या बघा झाडून काढायला.
होय का? मसाला सगळा घालायचा.
ही पनीर.
आज हे तो
मग आता काय करतेस?
स्वयंपाकाची तयारी चालली इकडं. इथं आचार्य आहे.
नाही आहे बारकी कुऱ्हाड तिकडच आहे.
आचार्य काय गेला. हे बघा, ही भाजी बनवायची आहे इथं. हे बघा.
ए पनीर टाक, पाण्याला टाक.
हा
पनीर.
हे बघा स्वयंपाकी बाई. हा
पनीर बर.
हे बघा, हे पनीर चिरायला लागल्या. बुचडाली बाई.
काय बाई आहे हा?
आप्पाने चूल पेटवल्या बाहेर.
बरोबर उकळा पाण्याला.
हे बघा, इथं करायचा भात.
इथं फ्लावर ठेवायला लागल्या,
बस
फुलासारखं दिसायला लागलं फ्लावर.
वास आहे म्हणून.
आपणचं काय तर काम चालू आहे झाडूचं.
टाकले टाक.
अगं काय पडलं त्याला तुले लसणाचं कुठं कुठे गेलं?
लसणाचं आहे. काय कुठं लसणाचं आहे.
पिशवीचं आहे ग, गेलं ते काय
ते खाली गेलं, लाल कलरचं होतं.
थांब, हलवल्यावर येतंय.
हलवायला पाहिजे. थांब जरा.
फुकारी आहे काय?
तुकारी नाही, चोरून नेल्या.
कोण?
काय माहिती.
मी शंभर टक्के सांगतोय ना, पिल्या पियाला फेकून मारले आणि पियानो लपवून ठेवले.
बस.
वय तसं काहीतरी विषय केलाय.
रे
टिपळी आणि म्हणून सांगते सुनीला पहिले.
सांगितले यायला सांगितलं.
ती कधी आणायची?
बरोबर येतो म्हणे.
कढीपत्ता टाकलं तू यात?
हा टाकलाय, लय नाही टाकाय.
हे बघा इथं भाजी चालल्या.
अरे लॅपटॉप म्हणतो.
झाल्या भाजी.
तुम्ही आम्हाला तुम्ही
पनीर तळून घ्यायला लागले.
तरी आल्या मग त्याला.
तर वाटाणा, फ्लावर आणि काय ग, बटाटा बटाटा,
पनीर कुर्मा.
पनीर कुर्मा.
होणार का? सरक की रे बाई. आधी प- त्यात वतून फ्लावर फ्लावर टाका चमचा ना.
काय लागलं अगं गरम नाही, गार आहे की.
पनीर नसतं आणलं चाललं असतं नाही सने.
हा हळू टाकलं तर उडायचं, मोबाईलवर उडेल.
पनीर आणलं नसतं चाललं असतं. कुठं आहे मोबाईल?
ठीक आहे. मी तर बघितलं
ॲलर्जी कसली झाली मग?
कसलं कसं ठेवलं हे?
हे टाकची लाल लसूण आहे, ती जास्त होतंय.
भाताला असं टाकायला पाहिजे होतं फोडणी.
वरण करायचं. सगळं मसाल्याचं जेवण करायचं होय ग?
होय,
हा
आ
भात पातेल्यामध्ये मग
का?
झालं वाटतं.
बाहेर कशाला होता?
अहो भात शिजू द्या की जरा, वाफेवर ठेवलाय आम्ही.
बाहेर कोणच नाही.
हाय की, राहू द्या, कोण काय करतंय?
बारकी सुपारी पाहिजे, नारळ नाही का? झाली पनीरची भाजी हिनं बनवल्या.
भाकरी घेतो मध्ये.
होय.
बोरिंग वाटते रे पण जरा मला. ते फिरत बसायचं नुसतं, बंदे गावात नाही लवकर. म्हणजे मोठी मोठा मॅप आहे.
वरती फुलं घाल की, वरती घाल की डोक्याला फुलं, गुलाबाची घाल ना तर.
कॉल ऑफ ड्युटीचे ॲनिमेशन लई भारी आहे. गन स्किनचे. माझी माझ्या पण फ्री फायर चालणार. चालतच
बस काय करू आणि फुलं तेवढी घाल.
बघ,
कुठं कोण दिलत्या दोन?
विचार की मावशीला दोन सगळ्यांना दोन.
सगळ्यांना दोन दोन दिलते आखीनं.
होय.
ते हळू खायला.